आई, तू जेवण बनव, मी 15 मिनिटात येतो, एवढे सांगून घरातून बाहेर पडलेल्या 26 वर्षीय अक्षय नागलकरला त्याच्या आयुष्यातील शेवटचे वाक्य असल्याचा अंदाज नव्हता. घरातील थाळी तयार होती, पण अक्षय जेवायला परतलाच नाही. उलट त्याच जेवणाचे आमिष देऊनच त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. उशिराने झालेल्या पोलीस तपासावर नागलकर परिवाराने संशय व्यक्त केला आहे.
अक्षय विनायक नागलकर हा माझा काकाचा मुलगा असून मी त्याचा चुलत भाऊ आहे. SDO साहेब, पाटील साहेब इथं आम्हाला सहपरिवार बोलावलं होतं आणि त्यांनी सांगितलं की गुन्हेगारांना कबूल केलं की बा आम्ही मारलं आणि मोरगावमध्ये जाळलं, तर हे यांच्यातर्फे सिद्ध झालेलं आहे. पण आपल्यातर्फे अजूनपर्यंत सिद्ध नाही झालं की बा तो अक्षय नागलकरच होता, आमचा भाऊच होता की बा त्याला मारलं बी आणि जाळलं बी. तर आम्हाला कृपा करून याच्यामध्ये उच्च तपासणी हवी CID मार्फत आणि LCD मार्फत. ठाण्यामधून आम्हाला याची पुरेपूर माहिती दिल्या गेली, पण ते आम्हाला अचूक वाटत आहे. त्याच्यामुळे CID करून माहिती हे करण्यात यावी, तपास करण्यात यावा आणि त्याच्यानंतर आम्हाला ठोस पुरावा की हाच अक्षय नागलकर होता याची हे देण्यात यावी.
अक्षयला त्याच्याच परिचितांनी हॉटेल MH 30 Bhorad येथे जेवणासाठी बोलावले, परंतु हॉटेलच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचतानाच जुन्या वादातून त्याचा जीव घेतला गेला, अशी माहिती संशयित चंद्रकांत बोरकर यांनी चौकशीत दिली आहे, असा दावा पोलिसांनी केला आहे. अक्षयचा मृतदेह मोरगाव भाकरे येथील शेतातील टिनाच्या शेडमध्ये जाळण्यात असल्याचेही तपासात स्पष्ट झाले आहे. ज्याच्यासोबत अक्षयने अनेकदा जेवणाच्या थाळीतून भाकरी तोडली, त्याच मित्रांनी त्याला मृत्यूच्या दारी नेले. पोलिसांनी चंद्रकांत बोरकरसह 4 जणांच्या ताब्यात घेतले असून एकूण 8 आरोपींचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. तपास जलद गतीने सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांनी दिली.
तिथून तो कमशुद्ध झालेला आहे दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी. मग आम्ही फोन लावून राहिलो, त्याचा फोन लागून नाही राहिला. मग आम्ही चिंतेत पडलो, इथं रिपोर्ट द्यायला आलो. यांना रिपोर्ट घेतला, काही गुंडा तर नाही आम्ही.
वडील आहे तुम्ही?
वडील. आणखीन एवढीच इच्छा आहे की यांना माझ्या तात्काळ आजचा तिसरा चौथा दिवस निघाला, मला तात्काळ माहिती द्यावे. माया पोरगं मृत्यू घोषित असो किंवा जिंदा असो, यांना कशाही या परिस्थितीत मला यांना हार्दिक शुभेच्छा यांले दिवाळीच्या, यांना मला आणून द्यावं.
बस, बाकी विनंती करा.
आईच्या मनात अजूनही तोच आवाज घुमतोय, जेवण बनव, मी 15 मिनिटात येतो. पण ती 15 मिनिटं अक्षयचं आयुष्य संपून गेली. पोलिसांनी तपास गतीने केला नसल्याची ओरड सुरू झाली असून 22 तारखेपासून पोलिसांनी तपास सुरू केला असता तर अधिक धागेदोरे पोलिसांना मिळाले असते. पोलिसांनी या प्रकरणात ढिलाई तर केली नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकरणात अक्षय नागलकर यांचा शोध घेताना संशयित चंद्रकांत बोरकर यास ताब्यात घेऊन पोलिसांनी सखोल विचारपूस केल्यानंतर चंद्रकांत बोरकर याने कबुली दिल्याची माहिती पोलिसांनी दिली.
दिनांक 23 रोजी, 23/10/2025 रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 6 टीम तयार केल्या, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि त्याच्यामध्ये काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अक्षय नागलकर यांची MH30 या हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती मोरगाव भाकरे या गावातील शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे काही नावं समोर आले होते, त्यापैकी 4 जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे, जे मुख्य आरोपी आहेत, आणि इतर 4 जणांचा शोध आमचे पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत.
या प्रकरणात चंद्रकांत बोरकर सोबत ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, कृष्णा भाकरे, आशू वानखडे, शिवा माडी, आकाश शिंदे, अमोल उन्हाळे यांनी अक्षय यास ब्रह्मा भाकरे यांचे भौरद येथील हॉटेल MH30 येथे जेवणाच्या बहाण्याने बोलावून जुन्या वादाचे कारणावरून त्याची हत्या केल्याचा दावा पोलिसांचा आहे. अक्षय नागलकर यांचे शव ब्रह्मा भाकरे यांचे मोरगाव भाकरे येथील ताब्यातील शेतात जाळले अशी कबुली पोलिसांना दिल्याने चंद्रकांत महादेव बोरकर, अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे, कृष्णा वासुदेव भाकरे, आशू उर्फ आशिष शिवकुमार वानखडे यांना ताब्यात घेण्यात आले असून गुन्ह्यामधील सहभाग असलेल्या इतर आरोपींचा शोध घेत असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे.
यामध्ये 3 दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे. कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण पोलिसांनी, अकोला पोलिसांनी या मिसिंगमधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे एक गुन्हा दाखल होत आहे, यामध्ये 302चा, आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः त्या ठिकाणी करणार आहे.
या हत्येमध्ये त्यांचे वैयक्तिक काही वाद होते पूर्वीचे, ज्याच्यामध्ये रायव्हलरी आपण म्हणू शकतो आणि थोडेसे त्यांच्यामधले मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज आणि त्यातून तयार झालेले ते आपसी वाद, यातून ते सदरची हत्या झालेली आहे.
तर आरोपीचे नाव?
याच्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, कृष्णा भाकरे, आशू वानखेडे, शिवा माळी, आकाश शिंदे आणि अमोल उन्हाळे.